सोमनाथ सूर्यवंशीचा जो परभणी या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये जो मृत्यू झालेला आहे, ही घटना आहे आंबेडकर चळवळीसाठी एक दुर्दैवी घटना आहे. त्या पोलीस प्रशासनाचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि आता त्याचं जे घाटी औरंगाबाद संभाजीनगरमध्ये पोस्टमॉर्टम या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचा अंत्यविधीसाठी आम्ही त्याची बॉडी घेऊन परभणीला या ठिकाणी निघणार आहे. माझी या ठिकाणी असणाऱ्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे की आम्ही या ठिकाणी सोमनाथची जी बॉडी आहे ती घेऊन परभणीसाठी निघणार आहे. पोलीस प्रशासनाने कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आणण्याचं काम त्या ठिकाणी करू नये आणि शांतता सुव्यवस्था बिघडू नये, हे आमचं या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सांगणं आहे. पोलीस प्रशासनाने जो संविधानाच्या बाजूला उभा राहणारा कार्यकर्ता आहे, जो आंबेडकरी कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला अरेस्ट करून पी सी आरमध्ये त्याला मारलं, त्याला त्याच्या त्याला खूप वेदना दिल्या आणि त्याला नंतर एम सी आर झाल्याच्या नंतर त्याचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. या सगळ्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासन जबाबदार आहे आणि म्हणून आता शेवटच्या अंत्यविधीसाठी पोलीस प्रशासन जर अडवणूक करत असेल तर पोलीस प्रशासनाला आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
सोमनाथ भाऊ तुम अमर रहे, सोमनाथ भाऊ तुम अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.